आजची कविता आई तुम्हाला समर्पित. ईश्वराने मनुष्याला दिलेली सर्वात सुंदर देणगी म्हणजे आई. ईश्वराने मनुष्याला दिलेली सर्वात सुंदर देणगी म्हणजे आई. म्हणूनच आईची जागा जगात दुसरे कोणी घेऊ शकत नाही. म्हणूनच आईची जागा जगात दुसरे कोणी घेऊ शकत नाही. मी सतत प्रगतीकडे झेप घ्यावी अशी तुमची आकांक्षा. मी सतत प्रगतीकडे झेप घ्यावी अशी तुमची आकांक्षा. मला खूप मोठे होताना पाहावे एवढीच तुमची मनीषा. मला खूप मोठे होताना पाहावे एवढीच तुमची मनीषा. अनंत कष्ट सोसून मला संस्कार शिक्षण देणारी माझी जन्मदात्री आई. अनंत कष्ट सोसून मला संस्कार शिक्षण देणारी माझी जन्मदात्री आई. परंतु मला जन्म न देताही माझी माय झाली माझी सासूबाई. परंतु मला जन्म न देताही माझी माय झाली माझी सासूबाई. जय श्रीराम. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नमस्कार.